नमस्कार, बातमी आहे अक्कलकोट तालुक्यातून. सोलापूर जिल्ह्यातील उत्तर सोलापूर ग्रामीण, माढा, करमाळा, मोहोळ, बार्शी आणि अपर तहसील कार्यालय मंद्रुप तालुका दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्व अंगणवाडी, सर्व सरकारी शाळा व खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळा, जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका शाळा, अनुदानित व विना अनुदानित शाळा, सर्व आश्रमशाळा, सर्व महाविद्यालये, आयुक्त व्यवसाय व प्रशिक्षण केंद्र यांच्या आस्थापनेवरील शैक्षणिक संस्था यांना दिनांक तेवीस नऊ दोन हजार पंचवीसपासून सुट्टी जाहीर करण्यात येत आहे, असे जी आर कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी सोलापूर यांनी काढला आहे. जिल्हाधिकारी तथा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सोलापूर आपत्ती व्यवस्थापन अधिनियम दोन हजार पाच व महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांच्याकडील परिपत्रक दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार एकोणीस अन्वये प्रदान करण्यात आलेल्या अधिकारान्वये सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. परंतु या जी आरमध्ये अक्कलकोट तालुक्याला वगळण्यात आलेला आहे. या सर्व तालुक्याप्रमाणेच अक्कलकोट तालुक्यालाही जोरदार पावसाने तडाखा दिला असून अक्कलकोट तालुक्यात देखील जनजीवन विस्कळीत झाल्याचं चित्र पाहण्यास मिळत आहे. अक्कलकोट तालुक्यात देखील नदीकाठचे काही गावं आहेत, त्या गावातील विद्यार्थीसुद्धा शाळेला जात असतात आणि ग्रामीण भागात सुद्धा अक्कलकोट तालुक्यातील वाडी वस्तीवरील मुलं देखील शाळेला जात असतात, त्यांनाही शाळेला जाण्यासाठी अडचणी निर्माण होत आहेत. अक्कलकोट तालुक्याला देखील मुसळधार पावसाने झोडपून काढलं आहे. त्यामुळे अक्कलकोट तालुक्यात देखील काही गावांचा संपर्क तुटलेला आहे. रोडवर पाणी आल्याने रस्ता देखील वाहतुकीसाठी बंद आहे. त्यामुळे याचाच विचार करून जिल्हाधिकाऱ्यांनी अक्कलकोट तालुक्यातील शाळांना देखील सुट्टी जाहीर करावी अशी मागणी पालक वर्गामधून होत आहे. मोजक्या निवडक व महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी सबस्क्राईब करा हॅलो सोलापूर न्यूज चॅनल. धन्यवाद.